एकोणऐंशी दिग्रस विधानसभा मतदारसंघामध्ये आपण उपस्थित आहोत आणि माझ्यासोबत येथे उपविभागीय पोलीस अधिकारी चिरुमुल्ला साहेब उपस्थित आहे. सर, उद्याच्या तारखेमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये निवडणुका आहेत आणि एकूणच जर आपण पाहिलं, यवतमाळ जिल्ह्यामध्ये दारव्हा दिग्रस हा आपला मतदारसंघ संवेदनशील म्हणून पाहिला जातो. तर या मतदारसंघामध्ये सुरक्षा व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून काय तयारी केलेली आहे आणि कसा बंदोबस्त राहणार आहे?
आपल्याकडे या मतदारसंघात दि दिग्रस मतदारसंघात टोटल तीनशे शहाण्णव बूथ आहेत आणि त्यासाठी आम्ही टोटल आठशे ते नऊशे लोकं आणि त्याच्यामध्ये सी ए पी एफ म्हणतो आपण, सी आर पी एफ असू द्या, C I S F, B S F, त्यांच्यासोबत एस आर पी एफ पण लोकं आलेले आहेत आणि आज त्यांना पूर्ण ब्रीफिंग करून कुठे कुठे जायचं सर्वांना वाटप करून आम्ही पाठवलेले आहेत. आणि आज संध्याकाळीपासून आम्ही खूप जास्त लोकांना सी आर पी एफ वगैरे घेऊन आम्ही नाकाबंदी करणार आहे आणि कंटिन्यू पॅट्रोलिंग ठेवणार आहे. आणि हे जे संवेदनशील लोकं म्हणतात त्यासाठी आमच्या पूर्ण तयारी झालेली आहे आणि उद्या कुठेही कायदा व्यवस्थेच्या काही निर इश्यू निर्माण होणार नाही याची पूर्ण दक्षता घेतलेली आहे आम्ही आणि आम्ही पूर्ण अलर्ट मोड लो मोडमध्ये आहे. आणि सर्वांना एक विनंती करतो मी, उद्या जास्तीत जास्त वोटिंग करू करूया आपण सर्व आणि फक्त शांततेने पार पडण्यासाठी सर्वां सर्व सहभाग घेणारे असा माझी विनंती आहे. Thank you.
तर हे होते उपविभागीय अधिकारी साहेब, यांच्याशी आपण बातचीत केली. कॅमेरामन संतोष इंगोलेसोबत मी सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, दारव्हा.